पितृपंधरवडा सुरू आहे. पितृपक्ष अनंत चतुर्दशीपासून सर्व पितृ अमावस्या, ज्याच्यामध्ये जे राहिलेले पितृ असतात, जे आपल्या तिथी लक्षात नसतात किंवा काही कारणांना अडचणी आलेल्या असतात, मग अशा वेळी आपल्याला शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की सर्व पितृ अमावस्येला तुम्ही नैवेद्य करू शकता, पितरांसाठी घरावर घास ठेवू शकता. याच्यामध्ये मला बऱ्याच जणांचे असे फोन येतात की मग अविधवा नवमी आहे, मग आमच्या घरात आई गेलेली आहे आणि वडील आता हयात नाही आहेत, तर मग काय केलं पाहिजे? तर अशा वेळी मग तुम्ही फक्त घरावर घास ठेवायचा आहे, कारण वडील गेल्यानंतर तुम्हाला मान्यता नाही आहे तिचं शास्त्र जे शास्त्राने सांगितलेलं असं आहे की तुम्हाला ते विधी करता येत नाही आहे, मात्र घरावर घास ठेवू शकता का, तर ऋण आहे, मातृऋण आहे आणि त्या ऋणातून आपल्याला काही ना काहीतरी देणं पाहिजे किंवा त्या गेलेली व्यक्ती आहे तिच्याबद्दल आत्मीयता असते, म्हणून आपण घरावर घास ठेवायचा आहे. पण शास्त्रामध्ये असं आहे की पतीच्या निधनानंतर मग तुम्ही अविधवा जो महालय आहे तो करायचा नाही आहे, मग फक्त घरावर घास ठेवला तरी चालेल. आणि ती जी सौभाग्यवती स्त्री आहे ती तुमच्या घराण्यातली कायमस्वरूपी सौभाग्यवतीच म्हणून गेलेली आहे, तर तिच्या प्रति ऋण म्हणून तुम्ही घरावर घास ठेवू शकता, ब्राह्मणांना शिदा देऊ शकता, पण तुम्हाला त्याचा महालय करण्याचा अधिकार नाही आहे, हे शास्त्रामध्ये आहे. तर दुसरं असं की काही जणांचं असं असतं की आम्हाला तिथीच माहीत नाही आहेत, मग काय केलं पाहिजे? मग अशा वेळी तुम्हाला ती आत्मीयता तेवढी पाहिजे की तुम्ही त्यांची मृत्यूची तारीख काढली पाहिजे, मृत्यूच्या तारखेला कोणती तिथी आहे हे बघून शोधून त्या त्या तिथीला महालय घालणं जास्त महत्त्वाचं असतं. मग महालय का घालायचं आहे, तर तुम्हाला आशीर्वाद मिळावेत ह्या पृथ्वी तलावर ज्यांच्यामुळं तुमचा जन्म झाला आहे, ज्यांचं DNA तुमच्या अंगात आहे, त्यांच्याप्रती ऋण म्हणून तुम्ही करायचं आहे आणि दिखावा म्हणून काही करायचं नाही आहे किंवा कर्ज काढूनसुद्धा करायचं नाही. तुमच्या पित्रांना ते कधीही आवडणार नाही. अगदी घरात घासभर.